हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 15वा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 15. अर्जुन उवाच. तर हे 4 ओळींचा श्लोक आहे. पश्यामि देवान् तव देव देहे सर्वान् तथा भूत विशेष संगान् ब्रह्मणं ईशं कमल आसनस्थं ऋषींच सर्वान् उरगांच दिव्यान. भाषांतर. अर्जुन म्हणाला, हे भगवन, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमल आसनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. तर आपण शब्दशः अर्थ जाणून घेऊया. अर्जुन उवाच, अर्जुन म्हणाला, पश्यामी मी पाहतो, देवान तव देव देहे, हे भगवंता तुमच्यामध्ये, तुमच्या देहामध्ये मी सर्व देवतांना पाहतो. सर्वान तथा भूत विशेष संगान, विशेष संगान म्हणजे विशेष रूपाने त्यांच्यामध्ये आणखीन कोण आहेत? सर्व भूत, इतर सगळे जीव सुद्धा आहेत. तिसऱ्या ओळीत म्हटलं आहे ब्रह्माणम ईशम कमल आसनस्थम ऋषींच सर्वान उरगांच दिव्यान. तर काय काय अर्जुनाला त्या विश्वरूपात दिसत आहे? भगवंतांच्या शरीरात सगळे देवता दिसत आहेत, सगळे जीव दिसत आहेत आणि म्हटलेत की कमल आसनावर बसलेले ब्रह्माजी सुद्धा दिसत आहेत आणि ईशम म्हणजे भगवान शंकर सुद्धा दिसत आहेत आणि मग म्हटलंय ऋषीम, अनेक सारे महान ऋषी दिसत आहेत. आणि नंतर शेवटचे दोन शब्द आहेत उरगांच दिव्यान. उरगान, तर उरगान म्हणजे सर्प.
तर <clears throat> उरगान, तर याबद्दल सांगितलं जातं ऊर म्हणजे छाती. आपण म्हणतो ना माझा ऊर भरून आला, तर ऊर म्हणजे छाती आणि गान म्हणजे जाणारा, पुढे सरकणारा. तर ऊरगान, साप जो आहे तो जेव्हा सरपटत चालतो पुढे तेव्हा काय त्याची छाती खाली असते आणि ती छाती घासत घासत तो पुढे सरपटत जात असतो, त्यामुळे सर्पाला उरगान असं म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी अर्जुन आहे तो भगवंतांच्या शरीरात पाहत होता. तर 8व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, आपण 8वा श्लोक वाचूया, 11.8. भगवंत म्हणाले अर्जुनाला, परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो, माझे योग ऐश्वर्य पहा. तर असं भगवंतांनी सांगितलं आणि आपलं विश्वरूप दाखवलं. तर हे सगळं विश्वरूप कशा रीतीने अर्जुनाने पाहिलं हे संजय जो धृतराष्ट्राचा सचिव आहे तो धृतराष्ट्राच्या महालात बसून धृतराष्ट्राला ऐकवत आहे. तर आपण हे सगळं जाणतो आहोत की व्यासदेवांचा शिष्य संजय आहे तो 9व्या श्लोकापासून 13व्या श्लोकापर्यंत अर्जुनाने विश्वरूपात काय काय पाहिलं ते सगळं संजयाने सांगितलं आहे. आता 14व्या श्लोकामध्ये अर्जुनाने विश्वरूप पाहिल्यानंतर काय केलं, अर्जुनाची प्रतिक्रिया काय होती ही संजयाने सांगितली आहे. आणि आता 15व्या श्लोकापासून 31व्या श्लोकापर्यंत अर्जुन भगवंतांशी बोलतो आहे ते सगळे श्लोक आहेत. तर <clears throat> Arjun कुठे आहे आपण विचार करूया की कुरुक्षेत्र रणभूमी आहे. दोन्ही युद्ध पक्षांच्या मध्यभागी अर्जुनाचा रथ भगवान श्रीकृष्णांनी नेऊन उभा केला आहे. तर भगवंत हे अर्जुनाचे सारथी आहेत, त्या रथामध्येच आहेत आणि भगवंतांच्या शरीरामध्येच अर्जुन अद्भुत अशा विश्वरूपाचं दर्शन करतो आहे. तर विश्वरूपात अर्जुनाने या श्लोकात आपण वाचलं ते सगळं काही पाहिलेलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या 15व्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करूया. अर्जुन काय म्हणाला ते आता 17 श्लोकात वर्णन येतं. 15 ते 31 या 17 श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना विविध प्रार्थना अर्पण करतो. काय मी बघतो आहे ते पण सगळं सांगतो.
अर्जुन म्हणाला, मी जरायुज आदी सर्व जीवांना तुमच्या शरीरात पाहतो आहे. तर आपण जे दुसऱ्या ओळीत या 15व्या श्लोकात वाचलं ना, सर्वान तथा भूत, तर सगळे जीव दिसत आहेत. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे जीव असतात, जीव कशा रीतीने वेगवेगळी शरीर धारण करतात, त्याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण इथे लिहित आहेत की जरायुज म्हणजे मातेच्या गर्भातून जन्मलेले आहेत. म्हणजे आता मनुष्य जन्माला घालतो ते कसं असतं, बाळ जन्माला येतं, तर त्यांना म्हटलं जातं जरायुज. पक्षी आहेत ते अंड घालतात आणि अंड काही दिवस उबवतात आणि मग त्यातनं पिल्लं बाहेर येतात, तर त्यांना म्हटलं जातं अंडज. काही जीवांना शरीर प्राप्त होतं ते घामाच्या द्वारे, म्हणजे त्यांना म्हटलं जातं स्वेदज, म्हणजे घामातून उत्पन्न होणारे जीव. आणि जमिनीत बीज पेरून मग रोप वाढतं, वनस्पती येते, तर त्यांना काय म्हटलं जातं, बीज. तर अशा प्रकारे सर्व प्रकारच्या जीवांना भगवंतांच्या शरीरात अर्जुनाने पाहिलं. अर्जुन पुढे म्हणतो आहे, मी ब्रह्माजींना पाहतो आहे जे चतुर्मुखी आहेत. मी या ब्रह्मांडातील गर्भोदकशायी विष्णूंना त्यांच्या दिव्य आसनासह पाहतो आहे. तर भगवंतांचं दिव्य आसन कोणतं असतं? भगवंत नेहमी सर्पशय्येवर पहुडलेले असतात. तर सर्पशय्या आपण जाणतो, अनंत शेषाची शय्या नेहमी भगवंतांच्या शरीराच्या खाली असते. तर अर्जुनाला गर्भोदकशायी विष्णूंचं पण दर्शन झालेलं आहे. अर्जुन म्हणतो आहे, कमळाच्या आसनावर स्थित कमल आसनस्थम असे ब्रह्माजी मी पाहतो आहे. मी वासुकी आदी सर्पांना सुद्धा बघतो आहे. तर अशा प्रकारे अर्जुनाने काय काय भगवंतांच्या शरीरात दिसत आहे ते 15व्या श्लोकात सांगायला सुरुवात केली आहे. तर गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. तात्पर्यात श्रील प्रभुपाद लिहितात, ब्रह्मांडातील सर्व काही अर्जुन पाहत आहे, म्हणून तो ब्रह्मांडामधील आदिजीव ब्रह्मदेवांना पाहतो आणि ब्रह्मांडाच्या अधोप्रदेशात, अधो म्हणजे खालच्या प्रदेशात, ज्यावर गर्भोदकशायी विष्णू पहुडतात त्या दिव्य सर्पालाही तो पाहतो.
या सर्पशय्येला वासुकी म्हटले जाते. वासुकी नावाचे इतरही सर्प आहेत. तर सर्पशय्या म्हणजे शेषशय्या. तर भगवंत आहेत ते या शेषशय्येवर पहुडतात. शेषशय्या ही भगवंतांचं आसन आहे. <clears throat> तर वासुकी भगवान ही जी सर्पशय्या आहे त्याला वासुकी म्हटलं जातं आणि वासुकी नावाचे अनेक सारे दुसरे पण सर्प आहेत. गर्भोदकशायी विष्णूंपासून ते ब्रह्मांडातील अति उच्च लोकापर्यंत ज्या ठिकाणी कमल आसनस्थ ब्रह्मदेव वास करतात, सर्व काही अर्जुन पाहू शकत होता. याचा अर्थ असा आहे की एकाच जागी रथावर बसलेला अर्जुन प्रारंभापासून ते अंतापर्यंत सर्व काही पाहू शकत होता. <clears throat> भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तो हे सर्व काही पाहू शकत होता. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी 5व्या श्लोकाला जी गीताभूषण टीका लिहिली होती त्यात आपण वाचलं होतं की या विश्वरूपामध्ये अर्जुन भगवंतांचं देवाकार रूप पाहणार आहे. तर देवाकार रूप म्हणजे काय? भगवंतांच्या या विश्वरूपात अनेक साऱ्या देवता स्थित असलेले अर्जुनाला दिसणार आहेत. तर या 15व्या श्लोकात आपण वाचलं, अर्जुन म्हणतो आहे, भगवंता मी तुमच्या शरीरात एकत्र झालेल्या सर्व देवतांना पाहतो आहे. त्याने ब्रह्मदेवांना पाहिलं, शिवजींना देखील पाहिलं आहे. पुढे आपण वाचलं होतं की अर्जुन कारणोदकशायी विष्णूंनाही पाहू शकणार आहे. <clears throat> नंतर सहस्त्रमुख हात पाय असणारे विश्वरूप पाहताना अर्जुनाला भगवंतांचं काळ स्वरूप आहे, तर काळ स्वरूपाचं विनाशकारी रूप सुद्धा दिसणार होतं. तर असं एक एक करून आपण आता पुढे वाचणार आहोत. तर सर्व देवाकार रूप दिसलं आहे, पुढे पुढे इतर ही रूप अर्जुन पाहणार आहेत, ते पुढच्या श्लोकामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर 15वा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.